पर्यटकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्हाला पर्यटनासाठी लोणावळ्याला जायचं असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. लोणावळ्यात पर्यटनाला जात असाल तर आता 31 ऑगस्टपर्यंत पर्यटकांना पिकनिक स्पॉटवरती बंदी घालण्यात आलेली आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून पर्यटनासाठी आणि वर्षभरासाठी लोणावळ्यात नागरिक येत असतात, मात्र मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते म्हणून हा निर्णय घेण्यात आला. दिलीप कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडले गेले. दिलीप, काय सांगाल, हा महत्त्वाचा निर्णय का घेण्यात आलेला आहे, नेमकं सविस्तर अपडेट काय?
वैष्णवी, मावळ असेल किंवा पर्यटनाचं जे स्थळ आहे लोणावळा, या लोणावळ्यात राज्याच्या कानाकोपऱ्यातून जे आहे ते पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात आणि त्यांच्यावरती यावेळेस बंदी घालण्यात आली आहे. कारण की मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जे आहे ते जाम होते आणि त्या जाम झाल्यामुळे पर्यटक असेल किंवा येणारे वाहतूक असेल ते वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात होते. त्याच्यामुळे आता जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश दिलेले आहे की 31 ऑगस्ट पर्यंत या रोडनी सर्व वाहने आहे ती बंद करण्यात आलेली आहे. पर्यटन स्थळ जे भुशी डॅम असेल किंवा टायगर पॉईंट असेल यावरती जाणाऱ्या सर्व वाहनांवरती आता बंदी घालण्यात आलेली आहे.
धन्यवाद दिलीप, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे. तर आपण बघतोय आता पर्यटनासाठी जर तुम्ही लोणावळ्यात जात असाल तर तुम्हाला बंदी घालण्यात आली आहे. नेमकं काय याची कारण आहेत सविस्तर पाहूयात पुन्हा एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. पावसामुळे वेगात वाहणाऱ्या पाण्यात उतरणं, पोहणं हे पर्यटकांकडून केलं जात असतं. धबधब्यावरती पाण्याच्या प्रवाहाखाली ते बसत असतात. धोकादायक वळणं, कठड्यावरती सेल्फी काढण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. धबधब्याच्या परिसरामध्ये मद्यपान करण्यासही बंदी घालण्यात आली आहे. तर धबधबे, नदी परिसरात वाहनांना प्रवेश करण्यास मनाई केली गेली आहे. पावसामुळे वेगानं वाहणाऱ्या पाण्यात उतरणं आणि पोहणं सक्त मनाई यावरती करण्यात आली आहे.